स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण सत्यात घडलंय. रात्री 11:30ची वेळ, मज्जा मस्तीच्या धुंदीत थार गाडी कोकणाकडे चालली होती. यात होते 6 तरुण. पण ताम्हिणीच्या वळणात जे घडलं त्याने कुटुंबाची चिंता वाढली. मग 3 दिवसांचा सस्पेन्स आणि समोर आलं एक सत्य. पाहूया ताम्हिणी घाटात नेमकं झालं तरी काय. नमस्कार, मी साक्षी रावणंग, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातून 6 तरुण कोकणात निघाले होते. प्रथम चव्हाण, पुनीत शेट्टी, साहिल बोटे, महादेव कोळी, ओमकार कोळी आणि shiva mane अशी या तरुणांची नावं आहेत. 17 नोव्हेंबरला रात्री 11:30 वाजता ही मुलं कोकणात फिरायला निघाली. मात्र धमाल करण्यासाठी हसत खिदळत निघालेल्या या तरुणांवर ताम्हिणी घाटात काळ दबा धरून बसला होता, हे त्यांच्या स्वप्नीही नव्हतं. यानंतर पुढील 3 दिवस मुलांचा फोन बंद, कुटुंबही काळजीत, कुठे असतील, काय करत असतील, फोन का नाही लागत, हे आणि असे बरेच प्रश्न त्यांच्या पालकांच्या मनाला खात होते. त्यांची घालमेल सुरू होती. अखेर या मुलांपैकी एकाच्या पालकांनी पुण्याच्या उत्तमनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पुणे पोलिसांनी चक्र फिरवली आणि रायगड पोलीस कामाला लागले. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी 20 नोव्हेंबरला सकाळी ताम्हिणी घाटात ड्रोन उडवला गेला आणि स्क्रीनवर दिसली ती भयानक घटना. 500 फूट खोल दरीत चक्काचूर झालेली थार. संरक्षक कठडे तोडून तीव्र वळणावरून ही कार दरीत कोसळली होती. वेगामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं होतं आणि 6 जीव गेले होते. घनदाट जंगल, तीव्र उतार यामुळे बचाव कार्य आव्हानात्मक होते. प्रशिक्षित रॅपलर्स आणि स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी मृतदेह बाहेर काढले. संध्याकाळी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात 6 मृतदेह आणले गेले. आपल्या लाडक्या मुलांचे मृतदेह पाहून पालकांनी हंबरडा फोडला. तळहातावर जपलेली मुलं अशी अचानक निघून गेल्याने अश्रू काही थांबत नव्हते. ताम्हिणीसारख्या घाटात दरवर्षी असे प्रसंग घडतात, पण त्यातून कोणीच धडा घेत नाही, वेगावर नियंत्रण ठेवत नाही. ती 6 मुलं म्हणजे 6 जिवंत स्वप्न होती. एका क्षणात दरीत हरवली. उत्साह चांगला असो, पण काळजी घेणंही तितकंच महत्वाचं असतं. ताम्हिणीतील हा धडा घ्या आणि सर्वांनी सुरक्षित प्रवास करा. मित्रांनो, सुरक्षित प्रवास करा आणि जीवाला जपा, कारण निष्काळजीपणाने 6 स्वप्न ताम्हिणी घाटातील दरीने गिळली आहेत.